नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्याकरण कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत संतवाणी इयत्ता 9वी इंग्लिश मीडियममधील मराठी कुमार भारतीमधील द्वितीय पाठ. तर चला बाळांनो, आपण पाहतोय संतवाणी भेटी लागी जीवा. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे. संत तुकाराम महाराजांविषयी थोडेसे. विठ्ठलाला भेटण्याची ओढ व्यक्त करण्यासाठी भेटी लागी जीवा असं विठ्ठलाच्या भक्तीची तळमळ दाखवण्यासाठी या अभंगामध्ये आपल्याला संत तुकारामांनी एक छान असा निबंध लिहिलेला आहे. बघा, तुकारामांचं पूर्ण नाव तुकाराम बोलोबा आंबिले. त्यांचं आडनाव मोरेसुद्धा होतं, आंबिलेसुद्धा म्हणायचे. 1608ला त्यांचा जन्म झाला होता, 1650ला त्यांचा मृत्यू झाला. व्यवहार, अध्यात्म आणि सुयोग्य सांगड घालणारे वारकरी संप्रदायातले हे संत कवी. दांभिकता, दैववाद, अहंकारवादी वृत्ती, दुराचार इत्यादींचा परखड समाचार त्यांनी आपल्या अभंगातून घेतला. प्रेम, नैतिकता, करुणा, सर्वाभूती ईश्वर या मूल्यांना प्रमाणभूत मानून आपल्या प्रापंचिक जीवनाचा आदर्श ते या अभंगातून घालून देतात. तर आपल्याला पाहायचं आहे इयत्ता 9वी इंग्लिश मीडियममधील द्वितीय पाठ संतवाणी अ भेटी लागी जीवा संत तुकाराम. पहा, सेंट्रल थीम ऑफ सॉन्ग म्हणजेच कवितेची मध्यवर्ती कल्पना मी तुम्हाला सांगणारच आहे आणि त्याच्या पुढंच तो अभंग समजावून देत असताना बारकाईनं नमूद करून ठेवायचं आहे तुम्ही की कोणत्या शब्दांना काय म्हणायचं, कारण यांमध्ये जे शब्द वापरले आहेत ते प्रामाणित मराठीतले नसून ते प्राकृत मराठीतले आहेत. त्यामुळं थोडेसे वेगळे अर्थ आणि वेगळे शब्द इथं लागू पडतात. तर पेन्सिल घेऊन बसायचं आहे आणि काय करायचं आहे तर जिथं जिथं सांगीन तिथं तिथं तुम्ही काय करायचं आहे तर लिहून घ्यायचं आहे. बघा, विठ्ठल दर्शनाची तीव्र ओढ संत तुकाराम महाराजांना होती. आता मग त्याने तर त्यांच्या दृष्टांतातून म्हणजेच समर्पक उदाहरणातून त्यांनी काय केलेलं आहे रे तुम्हाला, तर इथं आपल्याला समर्पक असा अभंग दिलेला आहे. प्रस्तुत अभंग स्क्रीनवर दिसतोय, त्याचं विश्लेषण पुढीलप्रमाणे पहा. भेटी लागी जीवा लागलीसी आस, भेटी लागी जीवा लागलीसी आस. आस बघा, आस म्हणजे काय? आस, इच्छा.
हे विठू माऊली, हे विठू माऊली, संत तुकाराम म्हणतात, विठ्ठलाला आळवणी करतात, अरे विठ्ठला, तुझ्या भेटीची, तुझ्या दर्शनाची तीव्र ओढ माझ्या मनात निर्माण झालेली आहे. पहिल्या ओळीचा अर्थ बघा, भेटी लागी जीवा लागलीसी आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. तुझी मी सतत वाट पाहतोय, रात्रंदिवस वाट पाहतोय, असा या दोन ओळींचा अर्थ होतोय. बघा परत एकदा, भेटी लागी जीवा लागलीसी आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. संत तुकाराम महाराज आपल्या विठू माऊलीला, आपल्या भगवंताला म्हणतात, आळवणी करतात ते, त्याला म्हणवतात बघा, हे विठू माऊली, तुझ्या दर्शनाची माझ्या मनाला, तुझ्या भेटीची माझ्या मनाला तीव्र ओढ लागली आहे, रात्रंदिवस मी सतत तुझीच वाट पाहतो, असं यामध्ये सांगितलेलं आहे. पुढं पहा, पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, चकोरा जीवन अंडरलाईन करा, चकोर, चकोरा जीवन. चकोर म्हणजे कोण आहे रे, तर एक चातक पक्षी म्हणूया किंवा चातक किंवा चकोर या ही कविकल्पना आहे मुळातच. तर तो पक्षी असा आहे की जो फक्त आणि फक्त चंद्राचा प्रकाश सेवन करतो आणि आपलं जीवन जगतो, त्याला आपण काय म्हणतो, चकोर पक्षी. म्हणजे चकोराचं जीवन हे चंद्राला पाहून जातं, तो नसेल तर तो झुरतो. माझे तैसे मन वाट पाहे, जसं ज्याप्रमाणे चकोर पक्षी पौर्णिमेच्या चंद्राची वाट पाहतो, तसंच माझं मनसुद्धा तुझी वाट पाहत आहे, असं आपल्याला चकोर पक्षाला पौर्णिमेच्या चंद्रातून पाझरणारे चांदणं आपण काय करतो, सेवतो आणि तो जगतो, असं एक म्हणतात. आणि मनाप्रमाणे या चकोराच्या मनाप्रमाणे मी तुझी वाट पाहतोय, म्हणजे इथं चंद्र ही एक आहे उपमा आहे. चंद्राला कोणाची उपमा दिलेली आहे रे, स्वतःची दिलेली आहे. आणि काय म्हटलेलं बघा, चकोर कोण आहे, तर इथं भगवंत आहे. तर इथं आहे की उपमा अलंकार येतो. त्यानंतर बघा पुढचा जो श्लोकातला ओळ आहे, दिवाळीच्या मुळा लेकी आसावली, दिवाळीच्या मुळा लेकी आसावली, पाहत असे वाटुली पंढरीची. सासरी नांदायला गेलेली मुलगी, माहेरवाशीण मुलगी काय करते बघा, तर तिला कधी एकदा आपल्या माहेरी जाईन अशी वाट पाहत असते आणि मग त्याच्यासाठी सण यावं लागतो. आणि मग ती ज्याप्रमाणे दिवाळी सणाची वाट पाहते की त्यानिमित्ताने किमान माझ्या माहेरच्या माणसांना मी भेटेन, मग ती जी काही आसुसलेली आहे आपल्या माहेरच्या माणसांना भेटण्यासाठी, त्याचप्रमाणची ओढ माझी विठ्ठला तुला भेटायची आहे, पंढरीला येण्यासाठी मी निवांत वाट पाहतो. आणि म्हणूनच इथं आपल्याला सांगितलं की ज्याप्रमाणे माहेरवाशीण सासूरवाशीण सून माहेराची वाट पाहते, त्याचप्रमाणे मी तुझी वाट पाहत आहे.
भुकेलिवा बाळ अतिशोक करी. बाळाला भूक लागली की तो रडतो. भुकेलिवा बाळ शोक करी, बघा, वाट पाहे उरी माऊलीची. भुकेलेलं बाळ काय खायला मिळालं नाही तर ते रडून रडून आक्रोश करते आणि मग आईला समजतं की अरे, आपल्या बाळाला भूक लागली. मग तू माझी माऊली आहेस, मी रडतोय तुझ्यासाठी, मी तुझी मनापासून वाट बघतोय आणि तुला सुद्धा ते समजलं पाहिजे, तू माझ्या भेटीला ये. त्याच प्रमाणे पुढं बघा, तुका म्हणे मज लागलीसी भूक, तुका म्हणे मज लागलीसी भूक, धावुनी श्रीमुख दावी देवा. संत तुकाराम महाराज काय म्हणतात बघा, हे विठ्ठला, तुझ्या भेटीची मला खूप भूक लागली आहे, आता धावत ये आणि तुझे श्रीमुख मला दाखव, तुझ्या दर्शनाची आस मला दाखव. तर अशा सुंदर पद्धतीनं बघा तुम्हाला बाळांनो इथं काय केलेलं आहे, मी आपल्याला अभंग दिलेला आहे आणि त्याचं विश्लेषण मी केलेलं आहे. Okay, so received Sant Tukaram express his the desires and meet Lord Vitthal and through the various portrayal in this the Abhanga's composition. Okay, समजला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.